रामकृष्ण हरी, शुभ सकाळ जे हरी सगळ्यांना. आता इंदापूरच्या थोडं पुढं आलोय दोस्तांनो.
हरी रामकृष्ण हरी.
आणि माऊलीची झाली आंघोळ.
मित्रांनो, आता आंघोळ करायची मस्त मध्ये.
आहा, चांगली चोळाचोळी चालली अंग माऊली. कुठलं आहेत माऊली? पंढरपूरचं माऊली बघा. हे माऊली
आम्ही
तिघ जण आहे काय? काय म्हणतो दादा मग तुला बी आंघोळ करायची वाटतं?
हा, इथं आंघोळ करायची.
कस काय पाणी आंघोळीला?
ए पाणी काय लावू, पाईप लावली वरल्या हो मोकळा म्हणा.
खटाखट आहे, गार लागतंय काय माऊली?
ए बोरचं पाणी आहे,
गरम नाही काय ना, गरम
<laughs>
गरम पाणी आहे बोरचं ते काय
बोरच.
बोरचं गरम पाणी गार दादा.
त्यातनं वाफ निघाली.
हा, तो बी आंघोळ केली का करायची?
नाही करायची आता शिका आलोय ना.
हा करा माऊली आंघोळ्या करा.
बर बर बर, करा करा माऊली, आंघोळ्या करा.
माऊली व्यवस्थित भारी
बघा किती सोय केली आंघोळ्यासाठी माऊलीनी. होय आहे का नाही?
एक नंबर केली, एक नंबर सोय आहे, एक नंबर सोय चांगली आहे.
हा पाणी व्यवस्था आहे सगळी.
अरे वा,
आता चहा पाणी आहे, नाश्ता आहे.
बघा.
आनंदाची वारी, आनंदाची
हा कुठल्या गोष्टीचं कमी नाही माऊली, सगळे समाधान आहे.
नाहीच की. हम्म.
हा
हाय. कस काय वाटतंय आंघोळ केल्या माऊली?
ए नाही झालं, अंग मोकळं झालं सगळं.
<laughs>
काय काय मराठ्यात झालं.
ठका खटाखट झालं होय,
आंघोळ्या कर, आंघोळ्या आंघोळ्या झाले का काय ना,
संडास बाथरूम आंघोळ झाली की झालं.
झालं ओकेच,
चहा पाणी आहे, नाश्ता आहे, जेवण आहे, लगेच चालू आहे.
काहीच कमी नाही.
हा काय कमी नाही. या माऊली घ्या माऊली करा माऊली, सगळं समाधान आहे.
हा, या माऊली घ्या माऊली, धरा माऊली.
काय काय माऊली वाटलं काय कमी पडत नाही माऊली.
नाही बरोबर आहे ना,
फक्त येणार आहे आनंद घेणारा पाहिजे.
आनंद घेणारा पाहिजे का हो, सगळं भेटतंय.
हा नुसतं घरी बसून विचारणार ना पाहिजे
हा खरंय ना. <laughs> हा बरोबर आहे, गेल्याशिवाय केल्याशिवाय आल्याशिवाय वारीचा अनुभव घेतल्याशिवाय कळणार आहे का?
कशा वारी काय वारी इथं आल्याशिवाय काय कळतं सांगा मला.
हा, घरी बसून थोडाच कळणार आहे.
हा
माऊली पायपाला हात लावला का फक्त खाली बसा. हा, खटाखट मध्ये आंघोळ्या होत्यात राव माऊलीच्या. सकाळ सकाळ साडेसहा वाजताच आंघोळ्या चालल्यात का हो? हा मस्त मस्त आहे सगळ्या माऊल्यांच्या आंघोळ्या चालल्यात. माऊली आले तर आंघोळ्या करायला आता येतातच बघा, दिसतंय का? हम्म. जे हरी आंघोळ करायला आले काय? बर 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 बर. गाव कुठलं माऊली? लोणी काळभोर. अरे वा वा, लय कुठून कुठून माऊली येतात बघा. माऊली तुमचं गाव कुठलं? दौंड. बघा हे जोडीदार आहेत काय तुमचे? जोडीदार जोडीदार तर लागतात ना दिंडीमध्ये, वारीमध्ये. सामान गबाळ, एक जण बाहेर गेलं तरी एक जण गबाळापाशी थांबतोय वाव, आहे का नाही? त्यामुळं तुमचं माऊली कुठलं गाव?
गावी जालना
जालना. बघा जालन्याहून आल्यात माऊली. झाली का आंघोळ माऊली?
झाली माऊली.
थंड वाजती काय?
नाही ना, काय चालेल?
नाही ना?
हा हा आम्हाला चोवीस तास थंडच पाणी आहे ना.
होय का?
हो, थंडच पाण्यानं आंघोळ करतो कवाजी.
बर बर. माऊली तुमच्या किती झाल्या वाऱ्या? हा होय, तुमच्या
पंचवीस सतरा अठरा झाले.
पंधरावी.
पंधरा झाल्या, चौदा झाल्या तुमच्या?
नाही, पंधरावी.
हा तेच की चौदा पूर्ण झाल्या ना. ही ज्या वेळेस पूर्ण होईल त्यावेळेस म्हणायचं ही झाली.
हा, चौदा होणी बा.
<laughs> अजून नाही झाली, <laughs> अजून बाकी.
हा, आज बाकी राहिली.
चला माऊलीचं चाललंय देवपूजा.
सांगू देवपूजा चालू झाली. हा
आ कसे टकाटक दिसतात माऊली आज.
हा मग आता
मग आंघोळ केल्यावर फ्रेश होत या.
आता झाले
हा.
<laughs>
आता असं हाक मारते ते चहा घ्या माऊली म्हणते ते जेव जे जेवायला म्हणते
मग काय तर जेवायला या म्हणते ती, आहे का नाही?
चला नाश्ता घ्या, चहा घ्या.
ह्या वाटेला काहीच कमी पडत नाही,
काय म्हणजे ह्या वाट्याला येणारा पाहिजे, घेणारा पाहिजे.
काहीच कमी पडत नाही का? पडतं या काहीच कमी. हो चला माऊली इकडे या, इकडे या, सामान ठेवा इकडे साईडला, ठेवा ठेवा साईडला. करा आंघोळ्या करा. कुठल्या गावचे माऊलीत काय माहिती.
माऊली या करा आंघोळ्या.
हे करा आंघोळ्या करा माऊली. कुठले गाव आहे माऊली तुमचं? धाराशिव. सगळी किती लोक आहेत तुम्ही? सात जण आहेत का? अरे वा, छान छान, मस्त मस्त. सगळ्यात अगोदर कोण आलं वारीला?
पहिले सुका ह्या वारीला म्हणतो.
हा नाही नाही, पहिल्या चूट तुमच्यापैकी सगळ्यात अगोदर सगळी संगच आहेत का? अरे वा, छान छान. करा आंघोळ्या मस्त पैकी.